आणि दिसायला चिकना आहे. त्याला जावाई करून येणार आहे आता मी. जॅकेट विकेट घालून अगदी तयार आहे. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याचे आस पुरवावे, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण सत्संगिया त्यांच्या कृपा कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो विशद बोध विनोदा विद्यारविंद प्रमोदा पराक्रम प्रमदा विलास्या.
ज्ञानदीप
नमो संसार तमसूर्या अपरम वीत परम वीर्या तरुण तर तुर्या लालन दीना. नमो जगदखिल पालना मंगळमणी निवाना सज्जन चंदना रामलिंगा. नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मा नरेंद्रा विशाल समुद्रा मधुमधुमोदा. नमो सुभाव भजन वाजना भवेत् मुकुंद भंजना विश्वोदभवना श्री गुरुराया विश्वोदभवना श्री गुरुराया विश्वोदभवना श्री माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ नाथ महाराज आणि गातो एका ध्यातो एका निरंजनी पाहतो एका सगुणी एका निर्गुणी एका गुणातीत पाहतो एका. किंबहुना वारकरी संप्रदायाचं आधारणीय तत्व आहे आणि आधाराशिवाय जीवनाला धार नाही. संसार असो परमार्थ असो, पतीला पत्नीचा आधार, पत्नीला पतीचा आधार, भावाला बहिणीचा आधार, आईला वडिलांचा आधार, बापांचा मुलांचा आधार. तुझी आधार स्थिती नांदते त्रैलोक्यपंथी सकळ भूतांची उत्पत्ती स्थिती अंती निधान तुझ पाशी. आणि म्हणून सांगितलं आधाराशिवाय जीवनाला धार नाही. त्यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. धोंडीराम महाराज हा अभंग जो आहे, मी सकाळपासून त्याचं चिंतन करत होतो. म्हटलं काय सांगावं, उद्या काला आहे आपला. त्या अभंगाची ठेवण अशी आहे. पहिली गोष्ट, हा अभंग नामपर पण आहे, कारण ओम ब्रह्माचं वाचक नाम आहे. अभंग नामपर आहे. अभंग संत श्रेष्ठ ज्ञानोबारायाचं वर्णन करणारा आहे म्हणून संतपर पण आहे, आणि अभंग मागणीपर पण आहे. कारण एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवा. तिन्ही प्रकारे अभंगाचा आपल्याला विचार करता येईल. अभंग छोटा आहे पण आयुष्याला पुरेल एवढा परमार्थ त्याच्यामध्ये भरलेला आहे. आज ज्ञानोबारायाचा सातशे सदतीसवा संजीवन समाधी सोहळा. सकाळी कीर्तन झालं. सकाळी कोणातरी महिलेचं कीर्तन होतं असं ऐकलं मी.
संजीवन सोहळा समाधी कीर्तन, काल्याचं कीर्तन शक्यतो जाणकार व्यक्ती ज्यांना संप्रदायाचा प्रदीर्घ अनुभव आहे, वयस्कर माणूस की ज्यांनी बरेच वर्ष परमार्थ केलेला आहे, बरेच वर्ष कीर्तन केलेले आहे, असा जाणकार व्यक्तीकडनं समाधी सोहळ्याचा कीर्तन असावं. काल्याचं कीर्तन पर जाणकार व्यक्तीचंच असावं की ज्यांनी तुमच्या ठिकाणी काहीतरी परंपरा चालू करून दिली. आज तुमच्या ठिकाणी या ठिकाणी वैकुंठवासी स्वानंद शिवासी शामराव आळंदीकर बाबा नाही आहेत आपल्यामध्ये, ते त्यांच्या आशीर्वादानं आणि ज्ञानेश्वरी व्यासपीठ चालक आमचे धोंडीराम बाबा सरोडकर यांच्या कृपा आशीर्वादानं हा सप्ताह चालू आहे. कशा करता ज्ञानेश्वरी पारायण असावं? शास्त्र असं सांगतं, पारायणाला किती लोक बसली मला माहित नाही, पण एक सिद्धांत असा आहे, जी पारायणाला बसलेली मंडळी आहे त्या मंडळीला जेवढं पुण्य लागतं ना तेवढं पुण्य ज्ञानेश्वरी वाचणाऱ्या लोकांच्या मुखातून आपण एक जरी ओवी ऐकली तेवढं पुण्य त्या माणसाला मिळतं. महाराज, श्रवणाचे विषय बैसावे येऊनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे नामा मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभव. त्यांच्या मुखातून निघालेली एक ओवी जरी आपण ऐकली तरी जे पारायण करणारे बसणारे जे मंडळी आहेत त्यांना जे पुण्य लागतं तेच पुण्य ज्ञानेश्वरी श्रवण करणाऱ्या एक माणसाला तेवढं पुण्य लागतं. जे पुण्य ज्ञानेश्वरी पारायण करणाऱ्या माणसाला मिळतं तेच पुण्य ज्ञानेश्वरी श्रवण करणाऱ्या माणसाला मिळतं. आणि त्याच्यापेक्षा दुगुणे पुण्य जे पारायणाला बसलेले त्यांना मंदिरात आला तुम्ही तर त्यांना एक प्रदक्षिणा जरी घातली, एक प्रदक्षिणा जपाची बाहेरून घातली या त्यांना एक प्रदक्षिणा जरी घातली तरी तेवढंच पुण्य त्या माणसाला मिळतं. जे गीतेमध्ये आहे ते ज्ञानेश्वरीत आहे, पण जे ज्ञानेश्वरीमध्ये आहे ना महाराज ते गीतेत नाही. गीता हे गाईचं दूध आहे, पण ज्ञानेश्वरी माझ्या आईचं दूध आहे. आणि म्हणून मला वाटतं पारायणाला पण महिलांची संख्या जास्त असेल, कारण कीर्तनाला महिलांचीच संख्या जास्त आहे. प्रत्येक कामाला महिलाच पुढं असतात. पुरुषांना बसायला जागा नाही म्हणून बाहेर बसलेले आहेत, पण महिला आज खचून भरलेल्या आहे, कारण फिफ्टी फिफ्टी आहे ना. आणि तुम्हाला तर आता काय सवय दिलेली आहे, सवलत दिलेली आहे, एस टीमध्ये फुकट प्रवास, पन्नास टक्के आरक्षण आहे, त्याच्यामुळे आनंद वाटला सगळ्या माता पितृ भगिनी बघून. अभंग नाथाचा आहे, चार चरणाचा आहे, आणि चार चरणाच्या या अभंगामधून नाथ महाराज आपल्या संतांचं वर्णन करतात, मागणी करतायत, नामाचं महत्व या ठिकाणी समजून सांगतायत. वारकरी संप्रदायाचा पाया एकाने रचला, एक कळसावर जाऊन बसले, एकाने याचा विस्तार केला आणि एक खांब झाले, आधार दिला. ते मंदिर जेव्हा निर्माण झालं तेव्हा अगोदर पाया रचला असेल की भूमिपूजन केलं असेल. अगोदर भूमिपूजन केलं, मग पाया रचला, मग त्याच्यावरती एक खांब रचले, मग स्लॅब टाकला, त्याचा विस्तार झाला. तसं एकाने विस्तार केला इति नामदेव महाराज, एकाने पाया रचला इति ज्ञानेश्वर महाराज, एकाने आधार दिला इति नाथ बाबा. आणि हा नाथ बाबाचा चार चरणाचा अभंग आहे. शांती ब्रह्म नाथ बाबा. आम्हाला एवढंच माहिती आहे नाथांबद्दल. नाथान इतका श्रीमंत वारकरी या महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये दुसरा कुठलाच नाही. कावडीने पाणी वाहे ज्या घरी चक्रपाणी, रोज पावशेर तूप घरामध्ये आलेल्या पंक्तीला वाटलं जात होतं. तुपाची अशी धार सोडली जात होती जेवणावर. एवढा श्रीमंत महाराज. नाथांबद्दल एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल, पण त्या गोष्टीचा दुसरा भाग तुमच्या लक्षात नाही.
नाथ जेव्हा गंगा स्नानाला गेले तेव्हा एक यौवन त्यांच्या अंगावर थुकला. नाथ शांती ब्रह्म होते म्हणून त्यांनी ते सहन केलं. एक वेळा नाही, शंभर वेळा थुकला. शंभर वेळा नाथ महाराज गंगा स्नानाला गेले आणि गंगा स्नान करून आल्यानंतर त्या यौवनाला म्हटले, अरे तुझ्यामुळं मला शंभर वेळा गंगा स्नान घडलं, मी किती भाग्याचा आहे. आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांनो ऐका, नाथ बाबा जेव्हा गंगा स्नानाला गेले तेव्हा नाथ बाबा घाटावरती एकटे असतील का? कपडे धुवायला बाई जर गेली तर ती एकटी जात नाही. नळावर पाणी भरायला गेली तर ती बाई एकटी जात नाही, बरोबर कुणाला नेते. मग नाथ बाबा गंगा स्नानावरती एकटे होते का? अनेकही लोक तिथं असतील ना. मग हे महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाच्या महान संतावर एक एक यौवन थुंकतोय. नाथ गप्प बसले, बाकीची लोक का गप्प बसले? आणि बाकीच्या लोकांनी त्याच वेळेस जर त्या यौवनाला धडा शिकवला असता तर सव्वीस अकरा सारखा भ्याड हल्ला बापू आपल्या महाराष्ट्रावर झाला नसता. त्याच वेळेस त्याला प्रसाद दिला असता तर वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि कीर्तन कुणाच्या मंदिरामध्ये आहे? आई कळंबाजाई आणि विठ्ठल आहे. अनाथ निर्गुण प्रगटली भवानी, अनाथ निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दनी लागोनी, मोह महिषासुर मर्दनी लागोनी, विविध कापाची करावया साधनी, विविध कापाची करावया साधनी, भक्तवाणी तू मारुती अवतारी, भक्तवाणी तू मारुती अवतारी, ऐसा तोडवा तोडवा मागे, ऐसा तोडवा तोडवा मागे, एक कारुणी मारती धारी, हाती मोठा चैनाची देवी, आईच्या दारातलं कीर्तन आहे, तिचा थोडा जय जयकार झालाच पाहिजे. मग महाराष्ट्रामध्ये परमार्थ करणाऱ्या अनेक प्रक्रिया आहेत, किंबहुना अनेक संप्रदाय आहेत. कोणी शंकराची उपासना करतं त्यांना शैव असं म्हटलं जातं, कोणी गणपतीची पूजा करतात त्यांना गणपती असं म्हटलं जातं, कोणी शक्तीची उपासना करतात त्यांना शाक्त असं म्हटलं जातं, कोणी विष्णूची महापूजा करतात त्यांना वैष्णव असं म्हटलं जातं, कोणी सूर्याची उपासना करतात त्यांना सौर्य असं म्हटलं जातं.
पारमार्थिक प्रक्रिया अनेक जरी असल्या तरी ज्ञानोबराया ज्ञानेश्वरी सांगतात, हे मार्ग तरी दोन्ही परी एकवटते निदानी तैसे सिद्ध साध भोजने तृप्ते. कोळीची सुरुवात अशी आहे. देखे उत्पन्ना सरिसा पक्षी फळासी सोंबे तैसा सांगे नरू केवी तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे केवतीने आपल्या मार्गाचे नबळे निश्चिंत ठाणे. मार्ग जरी अनेक असले, सकाळी झोपेतून उठला, घराच्या दरवाजामध्ये उभा राहिला, अनेक मार्ग दिसतात. मग मनामध्ये विचार येतो, कुठल्या मार्गाने जावं? जीवनामध्ये ज्याचं उत्तम मार्गाकडे पहिल्यांदा चांगलं पाऊल पडतो तोच यशाच्या शिखरावर जातो, अन्यथा यशाच्या शिखरावर माणूस जात नाही. उत्तम मार्गाकडे पडलेलं पहिलं पाऊल. म्हणून सकाळी घरातून बाहेर निघताना कधी पण डाव्या पायाची चप्पल डाव्या पायात कधी घालू नका, उजव्या पायाची चप्पल अगोदर डाव्या पायामध्ये घाला. उजवा पाय घराच्या बाहेर अगोदर काढा. आणि घरातून येताना पत्नी असेल तर पत्नीचा निरोप घ्या, आई असेल तर आईचा निरोप घ्या. आईला म्हणावं, पत्नीला म्हणावं, येतो बरं काय, जातो का म्हणू नका. कृष्ण परमात्म्याची कथा आहे. पांडवांचं युद्ध झालं, कौरवांचा पराभव झाला आणि म्हणून थोडी विश्रांती म्हणून कृष्ण परमात्मा कुंतीकडे राहायला गेला, आत्याकडे राहायला गेला. चार दिवस चांगला पाहुणचार झाल्यानंतर चौथ्या दिवशी जेव्हा जायला निघाला तेव्हा कृष्ण परमात्मा कुंतीला म्हणतोय, आत्या जातो बरं का. त्याला माघारी बोलवला, माघारी बोलवला आणि सांगितलं, कृष्णा अरे जगाला तत्वज्ञान सांगतोस आणि प्रवासाला निघताना जातो का म्हणतोस? तसं नाही म्हणायचं रे, येतो बरं का असं म्हणावं. लक्षात ठेवा, येतो बरं का. तू अगोदर बोललास, तू आज जाऊ नको, उद्या जा. त्या दिवशी कृष्णाला थांबवून ठेवला. दुसऱ्या दिवशी जायला निघाला. पहिल्या दिवशी जी चूक केली ती दुसऱ्या दिवशी नाही केली. आत्याला म्हटलं, आत्या येतो बरं का. अरे कृष्णा तुला कसं कळत नाही, आज बुधवार आहे आणि शक्यतो बुधवारच्या दिवशी माणसाने प्रवासाला निघू नये असं शास्त्र सांगतं. आज बुधवार आहे, जाशील बुधी तर येशील कधी, तू जर आज गेला तर लवकर येणार नाही, म्हणून पुन्हा अभद्र बोललास. त्या दिवशी पण त्याला थांबवून ठेवला.
तिसऱ्या दिवशी जायला निघाला. आत्या आता बुधवार नाहीये, येतो बरं का. आत्या म्हटली जा, पण आत्या तू तीन दिवस माझा पाहुणचार केला, तुला काय मागायचं ते माग. काय मागावं? कुंती त्याला सांगते, काय मागू तुझ्याकडं? एक मागणे ऋषिकेशी चित्त द्यावे, वचनांशी ममंतर तव चरणाशी न करी ऐसी कृपा करी. भलत्या कुळी भलत्या याती ते मी साकडे घालत नाही, पण हृदयावर तू न जावे, माझ्या हृदयावर तू जाऊ नकोस. संपूर्ण जग सुखाची मागणी करताय, पण कृष्णा जगातलं सगळं दुःख माझ्या वाट्याला दे. कुंती कृष्णाकडे मागते. आपलं देवाकडचं मागणं फार मोठं विचित्र असतं. आम्ही मंदिरामध्ये आलो आईच्या, काही मागू नका आईकडं, फक्त एकच मागा. मंदिरामध्ये आला देवीच्या चरणावर नतमस्तक झाल्यानंतर देवीला फक्त एवढंच सांगा, काय द्यायचं ते सगळं माझ्या नवऱ्याला दे. सत्ता, संपत्ती, पैसा, अडका, सोनं, नाणं जे काही द्यायचं आई माझ्या नवऱ्याला दे. लेऊलेनं गरिबीचं कन खाऊ, लोखंडाचं जिन भलं आबरूचं, पर धनी मात्र देवा माझा वाघासारखा राहू दे. सगळं द्यायचं ते त्याला दे, पण आई एकदा का त्याला दिलं, आता नीट ऐका कान देऊ, एकदा का त्याला दिलं का त्याला दिलेलं त्याच्याकडनं कसं काढून घ्यायचं एवढी अक्कल मला दे. एवढी अक्कल देवीकडनं मागून घ्या. त्याला दिलं, आज मागणी आहे ना आपली, त्याला दिलं का त्याला दिल्यानंतर त्याला जे दिलं त्याच्याकडनं कसं काढून घ्यायचं एवढी अक्कल देवीकडे मागा, जीवनाचं कल्याण होईल. हेच मागणं आहे. मागणे हे तुझं पती आहे, देशील गरीब आहे पांडुरंगा या.